आदिशक्ती मुक्ताबाई की जय. इतस्ततो तार्किको मार्जार. व्यर्थ तर्क करणारा व्यक्ती मांजरीच्या जन्माला जातो. पक्षाघातदाहक खद्योत. दुसऱ्याचे घर जाळणारा काजव्याच्या जन्माला जातो. न्यासापहारी चाणपत्य. दुसऱ्याच्या ठेवीचे अपहरण करणाऱ्या माणसाला मूलबाळ होत नाही. रत्नापहारी अत्यंत दरिद्र. रत्न चोरणारा अत्यंत दरिद्र होतो. धान्यहरणा मूषक. धान्य चोरणारा उंदराच्या जन्माला जातो. देवलचांडाल. देवाचे खाणारा चांडाल योनीला जातो. मातृवधो अंधत्वम. आईचा वध करणारा आंधळा होऊन जन्माला येतो. पारदूषक कूर्म. व्याज घेणारा कासवाच्या जन्माला जातो. पूर्णनाभो नास्तिक कृतघ्नश्च. देव न मानणारा, उपकार जाणीव न ठेवणारा कार्पणीच्या जन्माला जातो. परद्रव्यहरणात् प्रेत. दुसऱ्याचे धन चोरणारा प्रेत योनीला जातो. कृतकाध्यापक शृगाल. पैसे घेऊन अध्यात्मविद्या शिकवणारा कोल्ह्याच्या जन्माला जातो. शरणागत्यागी ब्रह्मराक्षस. आपल्याला कोणी शरण आला व आपण त्याग केला तर आपण ब्रह्मराक्षस होतो. शनिवासरे आद्रकम भक्षयित्वा यात्रा कुर्यात्. शनिवारी अद्रक खाऊन प्रवास करावा. रविवासरे दुग्धं जलं वा पीत्वा यात्रा कुर्यात्. रविवारी दूध किंवा पाणी पिऊन प्रवास करावा. सोमवासरे आदर्शे दृष्ट्वा यात्रा कुर्यात्. सोमवारी आरशात पाहून प्रवास करावा. मंगले गुडं संखाद्य यात्रा कुर्यात्. मंगळवारी गुळ खाऊन प्रवास करावा. कस्तुंबरी तिलकं वा भक्षयित्वा यात्रा कुर्यात्. बुधवारी धने किंवा तीळ खाऊन प्रवास करावा. गुरोदधी जीरकं वा भक्षयित्वा यात्रा कुर्यात्. गुरुवारी दही किंवा जिरे खाऊन प्रवास करावा. शुक्रे एवं सर्षपं च संखाद्य यात्रा कुर्यात्. शुक्रवारी जव किंवा मोहरी खाऊन प्रवास करावा. सकृज्जलपानाच्च तांबूलस्य च भक्षणात् उपवास प्रदूषेत दिवा स्वप्नाच मैथुना. उपवासाच्या दिवशी पाणी पिऊ नये. उपवासाच्या दिवशी पाणी पिऊ नये. उपवासाच्या दिवशी पाणी पिऊ नये आणि उपवासाच्या दिवशी झोपू सुद्धा नाही, कारण उपवास मोडतो. अष्टौतान्यव्रतघ्नानि आपो मूल घृतं पय हविर्ब्राह्मण काम्याच गुरोर्वचनमौषधम. 8 वस्तू उपवास मोडीत नाही. पाणी, फळ, मूळ, दूध तसेच तूप, ब्राह्मणाचे वचन, गुरुचे वचन आणि औषध. षष्टी वर्ष सहस्राणि नरकं प्रतिपद्यते. नाशौचं नोदकं नाग्निं नाश्रुपातं च कार्य. आत्महत्या करणारा 60,000 वर्ष नरकात राहतो. त्या सुतक नाही, त्याला पाणी पाजू नये, त्याला अग्नी देऊ नये, त्याच्यासाठी रडू सुद्धा नाही. उपवास दिने यस्तु दंतधावनकृन्नरः स घोरं नरकं याति व्याघ्रभक्षचतुर्युगम. उपवासाच्या दिवशी दात घासू नये. उपवासाच्या दिवशी दात घासणारा घोर नरकात जातो. मातरं पितरं वापि भ्रातरं सुहृदं गुरुं यमुद्दिश्य निमज्जते द्वादशांश फलं भवेत्. जो आई, वडील, बहीण, भाऊ, गुरु किंवा वडिलांसाठी तीर्थस्नान करतो त्याला त्या स्नानाचा पुण्याचा 12वा भाग मिळतो. धृतिक्षमा दमोस्तेयं शौचमिंद्रिय निग्रहं धीविद्या सत्यमक्रोधो दशकं धर्मदक्षणम् अवसन्नानां देहेंद्रियाणाम अवष्टंभ हेतु धृती. पसरलेल्या देहेंद्रियांना धरून ठेवण्यास कारण जी मानसिक शक्ती असते तिला धीर धृती करेल असे म्हणतात. उदाहरण पांडव, हरिश्चंद्र, प्रल्हाद. धीर जाण्यास ठिकाण काम, क्रोध, लोभ, भय, मत्सर, व्यसन, शारीरिक कष्ट.
निंदन्तु नीतिनिपुणा यदि वा स्तुवन्तु लक्ष्मी समाविशतु गच्छत वा यथेष्टम् अद्यैव वा मरणमस्तु युगांतरे वा न्यायात् पथ प्रविचरन्ति पदं न धीराः. चांगल्या माणसांनी निंदा करो किंवा स्तुती करो, लक्ष्मी भरभर येवो किंवा संपूर्ण जावो, मरण आजच येवो किंवा युगाने, सत्यपथावरून धीर कधी हलत नाही. सत्यपि सामर्थ्य अपकार सहनम क्षमा. शक्ती असताना सुद्धा अपकार सहन करणे याला क्षमा असे म्हणतात. उदाहरण वशिष्ठ श्री एकनाथ महाराज. क्रुध्यंतम न प्रतिक्रुध्येत दाकृष्ट कुशलम. क्रोध करणाऱ्यावर क्रोध करू नये, दुर्वचन बोलणाऱ्याला सुद्धा आशीर्वाद द्यावा. इंद्रिय निग्रह दमः ब्रह्मज्ञानोपयोगी व्यापारात युक्त बाह्येंद्रिय व्यापार मात्र निरोध दमः इति विजयसारे. ब्रह्मज्ञानोपयोगी क्रियेव्यतिरिक्त सर्व क्रियेपासून बाह्येंद्रियांना आवरणे याला दम असे म्हणतात, असे विजयसार नावाच्या ग्रंथात लिहिलेले आहे. उदाहरण अर्जुन श्री तुकोबाराय. परस्वानपहरणम अस्तेयम, दुसऱ्याचे अपहरण न करणे अस्तेय होय. अदत्तादान रूप परस्वहरणराहित्यम अस्तेयम, आपल्याला जे काही दुसऱ्याचे न दिलेले अपहरण न करणे अस्तेय होय. ब्रह्मात्मर्पणं यत्तत् शौचमांतरिकं स्मृतम्. आत्म्याला ब्रह्मामध्ये अर्पण करणे हे खरे आंतरिक शौच आहे. आंतरिक शौच आहे. सत्वशुद्धी सोमनस्य एकाग्रेंद्रिय जयात्मदर्शन योग्यत्वानि च. आंतरिक शौचाने अंतःकरण शुद्धी, मनाची प्रसन्नता, एकाग्रता, इंद्रियांवर विजय आणि आत्मसाक्षात्काराची योग्यता इत्यादी प्राप्त होते. मलनिरसनम शौचम शरीर मनसोः शुद्धिर्वा. मल निवृत्त करणे याला शौच असे म्हणतात. शौचास्वांग जिघृप्सा परैर्संसर्ग. बाह्य शौचामुळे स्वतः शरीराविषयी तिरस्कार व दुसऱ्याच्या शरीराच्या संपर्कात न राहण्याची शक्ती प्राप्त होते. आत्मा नदी संयम पुण्यतीर्था सत्योदकं शीलतटादयोर्मे तत्राभिषेकं कुरु पांडुपुत्र नवारिणा शुद्धती चांतरात्मा. आत्मारूपी नदी संयमरूपी तीर्थ संतारूपी घाट दयारूपी लाटा. हे अर्जुना, तेथे तू स्नान कर, कारण अंतःकरण पाण्याने शुद्ध होत नाही. मैत्री करुणा मुदितोपेक्षाणां सुख दुःख पुण्य पुण्य विषयाणां भावनात चित्तप्रसाद. सुख्याविषयी प्रेम, दुःखाविषयी दया, पुण्यात्म्याविषयी प्रसन्नता, पाप्याविषयी उदासीनता अशा या चार भावनांनी चित्त प्रसन्न होते. रागद्वेषरहितत्वम उदासीनत्व, घेणं न देणं नसणं उदास होय. मनःशौचम कर्मशौचम कुलशौचम च भारत शरीरशौचम वाक्यशौचम शौचम पंचविधम स्मृतम. पाच प्रकारची शुद्धता आहे: मनाची, कर्माची, कुलाची, शरीराची व वाणीची. अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोपि वा यस्मरेत् पुंडरीकाक्ष स बाह्याभ्यंतर शुची.
किती राहिले रे?
अपवित्र असो की पवित्र, सर्व अवस्थेमध्ये भगवंताचे स्मरण करावे, कारण त्याने बाह्य व आंतरशौच प्राप्त होते. निरूपणयोग्यत्वं प्रसंगत्वं. वर्णन करण्यास योग्य त्याला प्रसंग म्हणतात. प्रकृष्ट संग प्रसंग, विशेष केलेला संग त्याला प्रसंग म्हणतात. अन्यत्र शून्यविधी प्रसंग, विशेष केलेला संग त्याला प्रसंग म्हणतात.
इंद्रियाणि हयानाहुः विषयांतेषु गोचरः. जसे पाणी एका छोट्या छिद्रातून सुद्धा जाऊ शकते, त्याप्रमाणे एक इंद्रिय जर विषयासक्त असेल तर बुद्धी नष्ट होऊ शकते. न तथैतानि शक्यन्ते संयंतुमशेवया विषयेषु प्रजुष्टानि यथा ज्ञानेन नित्यश.
नक्की दोन दोन
परमात्माच नित्य आहे या विवेकाने जेवढा निग्रह होता तेवढा विषयाच्या त्यागाने होत नाही. श्रुत्वा स्पृष्ट्वा च दृष्ट्वा च भुक्त्वा खात्वा च यो नरः न हृष्यति ग्लायति वा स विज्ञेयो जितेंद्रिय. ऐकून, पाहून, खाऊन, शिवून जो मनुष्य सुखी किंवा दुःखी होत नाही. बुद्धिं तु सारथिं विद्धि मनःप्रग्रहमेव च. इंद्रियाणि हयानाहुः विषयांतेषु गोचरः. आत्मेंद्रिय मनोयुक्त भोक्तेत्याहुर्मनीषिणः. आत्मा रथी, मन लगाम, इंद्रिय घोडे, विषय मैदान, आत्मा भोक्ता आहे. तात्पर्य सारथी महत्त्वाचा असतो. दृश्यते त्वग्रया बुद्ध्या सूक्ष्मया सूक्ष्मदर्शिभिः. बुद्धीच आत्मसाक्षात्कारापुरते ध्येयप्रद साधन आहे. या बुद्धीचे स्वरूप सूक्ष्मदर्शाच्या द्वारा सूक्ष्म वस्तूच्या निरूपणामध्ये निपुण एकाग्रता युक्त असलेल्या शुद्ध बुद्धीच्या द्वारा शक्य आहे. प्रवृत्तिं च निवृत्तिं च कार्याकार्ये भयावहे बंधं मोक्षं च या वेत्ति बुद्धिः सा पार्थ सात्विकी. ज्या बुद्धीला प्रवृत्ती निवृत्ती, संसाराचा त्याग, भय अभय, बंधन आणि मोक्ष सूक्ष्मतेने कळते तिला सात्विक बुद्धी असे म्हणतात. यया धर्ममधर्मं च कार्यं चाकार्यमेव च अयथावत् प्रजानाति बुद्धिः सा पार्थ तामसी. ज्या बुद्धीला धर्म अधर्म तसेच कर्तव्य अकर्तव्य सुद्धा कळत नाही त्या बुद्धीला राजस बुद्धी असे म्हणतात. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.